हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशी करायची. बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की ब्लाऊजची फिटिंग करताना कमी जास्त होते, बाहीमध्ये किंवा उंचीमध्ये कमी जास्त होतं. तर त्याआधी मी तुम्हाला एक टिप्स सांगते. फिटिंग करताना फ्रंट आर्महोल, बॅक आर्महोल आणि जे ब्लाऊजचे दोन्ही भाग आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे. हे पहा, आता इथे पाहू शकता बॅकचा पार्ट आणि फ्रंटचा पार्ट एकदम सारखा आलेला आहे. जर कमी जास्त असेल तर आपण ॲडजस्ट करून घ्यायचं असतं. क्रॉस पट्टीमध्ये थोडंसं ॲडजस्ट करायचं किंवा वरच्या बाजूने जर थोडंसं एक्स्ट्रा वाटत असेल तर कमी जास्त करून घ्यायचं. आता इथे पाहू शकता माझे दोन्ही भाग एकदम एकसारखे आलेले आहेत आणि इथे पण बॅक आर्महोल आणि फ्रंट आर्महोल एकसारखा आलेला आहे. आता हे पाहू शकता. आता अशा पद्धतीने जर दोन्ही पार्ट एकसारखे असतील आणि जर तुम्ही स्लीव्ज बसवली आणि फिटिंग केली तर तुम्ही जसं म्हणता की उंची कमी जास्त होऊ शकते, तसं होणार नाही. आता मी इथे स्लीव्ज जोडून घेतलेले आहे आणि आता तुम्हाला फिटिंग कशी करायची ते सांगते. पाहू शकता आता मी दोन्ही स्लीव्ज आणि खालचे दोन्ही जे भाग आहेत ते एकसारखे जोडून घेणार आहे आधी, हे पहा अशा पद्धतीने, आणि मग ह्यांना सिलाई मारून घेणार आहे. आता हे जे आर्महोल जे भाग आहे आपण जिथे स्लीव्ज जोडतो ते भाग पण वरच्या बाजूने करून घ्यायचे दोन्ही, व्यवस्थित फिनिशिंग येतं त्याने, खालीवर होत नाही. आता हा मापाचा ब्लाऊज आहे, याचीही फिटिंग मीच केलेली आहे. आता इथे पाहू शकता ही एकदम एकसारखी अशी शिलाई आलेली आहे, तर कुठेही तिरका भाग वगैरे नाही आहे आणि फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे. अशा फिनिशिंगसाठी आपण ह्या ब्लाऊजला आता मी सुईच्या बाजूने अगोदर धरलेला आहे, ही आहे अस्तरच्या आतली बाजू. आता सुईच्या बाजूने पकडून मग स्लीव्जला बरोबर एकदम क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता आता इथे मी शिलाई मारून घेत आहे. आता ही शिलाई सरळ खाली घ्यायची आहे. आता इथे कुठंही उंचीचा प्रश्न नाही आहे की कमी किंवा जास्त. जर तुम्हाला उंची कमी किंवा जास्त वाटत असेल तर जो आपण योगपट्टी जोडलेली असते तिथे थोडंसं दुमडून घेतलं तरी चालेल. आता इथे आपण आतली जी फिटिंग आहे आता ब्लाऊज असा उलटून घ्यायचा आणि आतल्या बाजूने क्वार्टर इंच शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूनेही मी फिटिंग करत आहे, पाहू शकता इथे दुसऱ्या बाजूनेही सेम आधी सुईच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची आणि मग खालच्या बाजूने शिलाई मारायची असते. तर सुईच्या बाजूने शिलाई मारली की थोडंसं जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करायचा, कापड असं उलटून घ्यायचं आणि मग आतल्या अस्तरच्या बाजूकडून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची.
आता माझ्या बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रॉब्लेम असतो की बॅक साईड बरोबर असते, पण ज्यावेळेस फ्रंट साईड स्टिचिंग केली जाते तर उंचीला कमी भरतो. तर यामध्ये कटिंग करतानाच व्यवस्थित लक्ष द्यायचं. जे पॅटर्न आपण कटिंग करत असतो त्या कटिंगमध्ये योगपट्टीला जवळजवळ 0.75 इंचाचं मार्जिन वाढवायचं. त्याने काय होतं की खालच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने क्वार्टर इंच शिलाई जाते आणि बरोबर एकसारखा भाग राहतो. आणि बॅक साईडला मात्र कुठेही वाढवण्याची गरज नाही, फक्त फ्रंट साईडचं जी योगपट्टी असते तिला 0.75 इंच वाढवायचं, म्हणजे क्वार्टर क्वार्टर इंच दोन्ही बाजूने गेल्यानंतर एक्झॅक्ट जेवढं बॅक साईडचं माप आहे तेवढंच फ्रंट साईडचं राहतं. हा कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला पाहिजे तर एखाद्या ब्लाऊज कटोरीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, ते तुम्ही पाहून घ्या की कटिंग कशा पद्धतीने करायची. आता इथे पाहू शकता मी आता आपण फिटिंग करणार आहोत, त्यासाठी मी स्लीव्जला बरोबर स्लीव्ज लावून घेतलेले आहे. आणि आता इथे आहे आर्महोल, तर या ब्लाऊजचं असं आर्महोलही चेक करायचं. ऑलरेडी मी इथे फिटिंगच्या टिपा दिलेल्या आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा आर्महोल चेक करून दाखवते. चेस्ट साईजला चेस्ट साईज लावून बघायचे आहे, योगपट्टीला योगपट्टी लावून बघायची आहे किंवा अशा पद्धतीने टेपने मेजरमेंट घ्यायचं. इथे पाहू शकता 7.75 इंच आलेला आहे. आता खालच्या बाजूने आपण फिटिंगच्या ब्लाऊजचंही बघूया, बरोबर 7.75 इंचावरतीच मार्जिन आलं पाहिजे, त्यासाठी टेप व्यवस्थित पकडायचा. पाहू शकता 7.75 इंच आलेला आहे. आणि आता ही जी फिटिंगची शिलाई आहे ही सरळ खाली घ्यायची, ही मेन फिटिंगची शिलाई. आता योगपट्टीलाही आपण मार्किंग करून घेतलेलं आहे बरोबर, आणि ही शिलाई सरळ खाली घ्यायची. तर दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच स्लीव्जला स्लीव्ज लावून घ्यायची, मार्किंग करायचं आहे आणि आर्महोलवरती आर्महोल ठेवायचं आहे आणि चेकिंग करून घ्यायचं आहे. आता इथे फ्रंटला मार्किंग केल्यानंतर आर्महोलला पण मी मार्किंग करत आहे, पाहू शकता. आता इथे आर्महोलचा पॉईंट आहे तिथे मी मार्किंग केलं आहे. आता ही शिलाई मी आर्महोलपर्यंत घेते. आता ही शिलाई तुम्ही डायरेक्ट सरळ खाली घेऊ शकता, कारण एकदा अंदाज आलेला असतो, किंवा मग तुम्ही मेजरमेंट फ्रंट साईडने घेऊ शकता आणि खालच्या बाजूने पण डायरेक्ट शिलाई मारू शकता. आता दोन्ही बाजूने ब्लाऊजची मी एकदा फिटिंग केली आहे. आपण एकदा ब्लाऊजचा जो मापाचा ब्लाऊज आहे त्याला लावून आपण चेक करूया. तर आता इथे मी हा ब्लाऊज लावून बघते तर जवळजवळ एवढा पार्ट एक्स्ट्राचा आहे. तर हा पार्ट आपण दोन्ही बाजूने सारखा कव्हर करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने आता मी हाफ हाफ इंच मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे, फक्त खालच्या बाजूने, कारण वरचं मेजरमेंट घेऊन आपण शिलाई मारलेली आहे. फक्त खालच्या बाजूने अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं आहे, तिथे आपण शिलाई मारायची आहे आणि ती शिलाई सरळ वरती घ्यायची आहे, कुठेही तिरकस घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही शिलाई मी मारून घेतलेल्या आहेत. आता आपण आतल्या ज्या एक्स्ट्राच्या शिलाई असतात, जर ब्लाऊज कमी फिटिंगला झाला किंवा जर जास्त टाईट झाला तर अशा वेळेस कमी जास्त करण्यासाठी हवं म्हणून 2-4 शिलाई आपण अशा मारून घ्यायच्या आहेत ब्लाऊजला एक्स्ट्राच्या. इथे पाहू शकता आता मी जवळजवळ 4 शिलाई एक्स्ट्रा ब्लाऊजला मारून घेतलेल्या आहे.
आता दुसऱ्या बाजूनही सेम आपण तशाच पद्धतीने 4 शिलाई एक्स्ट्राच्या मारून घ्यायच्या आहेत. आता आपण ब्लाऊज पाहूया. एकदम सरळ अशी स्ट्रेट शिलाई आलेली आहे, कुठेही तिरकस वगैरे झालेलं नाही आणि ब्लाऊजची फिटिंग पण व्यवस्थित झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही सरळ आणि फिनिशिंगही किती छान येते. इथे कुठेही वरलॉकची मशीन वगैरे वापरण्याची गरज येत नाही. आता सुईच्या बाजूने आपण एकदा ब्लाऊज चेक करूया. हे अशा पद्धतीने हा सुईच्या बाजूने ब्लाऊज ठेवलेला आहे. पाहू शकता स्लीव्ज एकदम छान आणि फिटिंगही एकदम व्यवस्थित आलेले आहे. तुम्हाला जर माझी ब्लाऊज फिटिंगची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.